नमस्कार. बघा काय चालू आहे आज. बघा पोरं बघा गवत काढायला लागली ती. आंब्याचं झाड सकाळी मी कुदळून काढली ती निमी अर्धी, निमी अर्धी राहिली ती अजून. इकडची चिक्कूची ही राहिली ती गावात काढायला चालू आहे. पुन्हा मग आता झोपून उठले बघा. रात्री 1-1:30 वाजल्या यायला.
झोपली पूनम झोपली म्हणून लगेच झोपली का? तुमच्या डोळ्यातच खुपत या.
रात्री 1-1:30 वाजल्या यायला.
10 मिनिटं पडलं का नाही तर कालवा करताय भोवतानी झोपली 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 करून.
म्हणजे आहे खरं आहे ते सांगितलं पाहिजे का नाही सांगा? 10 मिनिटं झोपराभर झोपली ना, मग मी कुठं म्हणलो तर आज दिवसभर झोपली आहे. हे खरापलं बघा. आता ही ना गावात पोराने तिकडून काढत आणलंय सायकल बसणं. अगा ही झाड आता हे कुदळून ठेवलंय मी झाड सकाळी. बघा ही झाड, याला आता मोळी सलाचा औषध सोडायचा या. हे मी बघा ही झाड अशी कोदळून ठेवली ती, प्रत्येक झाड कोदळून ठेवलंय बघा. बघितलं का? बघा हे असं तगाराच्या तगारा निघायला लागल्यात ही आंब्याला. बघा हे याला पण शेंड चांगल्या प्रकारे. आणि एक विशिष्ट म्हणजे जे मोरमात झाड लावलं होतं का मोरमाय मातीत, तीच झाड एक नंबर आली ती बघा मोरमातली. आता हो का हे आंबा मोरमातला आहे हो का हे, बघितलं का कसला तगारा तगारा निघायला लागली आता. हो का हिकडची झाडं मोरमातली जेवढी आहे ती तेवढी. आणि जी काळ्या मातीत वायस चांगली माती होती का त्यातली तुम्हाला सांगतो एवढं शेंड काय ते चालणार तर. आणि ही मोरमातला हो का कसला शेंडा चालायला लागला या काळ तगारा आहे तगारा. बघा हे तपीन आता ही मी सकाळी कोदळून ठेवली ती. आता ह्याला आळी करायची इथे पाणी सोडून पुन्हा मुळी चाला औषध पिन सोडायचं. बघा ही झाडं चांगली आली ती, एक नंबर झाडं आली ती. आणि हे पेरू बघा, पेरू मी छाटून टाकलं पूर्ण, लय खाली लोंबलं होतं सगळं, पूर्ण पेरू मी छाटून टाकलं. हाड हाड त्या कुत्र्याने एक लय वैताग आणलाय, लसणातच जाऊन उकारतंय राव कुठून ही पिन होईना कुठं जाऊन, कुणाचं आलंय कुणा ठाव. वैताग लसूण लावलाय बाया लावून तुम्हाला सांगतो ना नेमकं ह्याच्यात हे करते ती. बघा हे एवढंच पेरू ठेवलेत ना, बाकी सगळं पेरू तोडून टाकलं. तर हे हे पण आलाय खायच्या मापाला, याला तर तोडावं लागतंय. आम्ही असं कच्चंच कच्चंच पेरू खातो बघा. आता हे कच्चा पेरू आहे का, ही खायला एक नंबर लागतोय गाबळ का, लय पिकलेलं ठेवत नाही. बघा हे पूर्ण झाडं छाटली मी त्या दिवशी, खाली लावू काढली होती, बरंच पेरू सगळं बाद झालं. बरं होईना का म्हटलं बरं झाडाचं वाटलं होत नाही, लय अफाट फळ लागते हो. आता बघा ह्याला ह्याला एवढंच फळ ठेवलंय आणि छाटून टाकली झाडं मी, शेड शेड पूर्ण हाणले हे जाऊ हे बळ जायला लागले. बघा हे तर बिन ही आंबा चांगला आलाय. हिथला आंबा त्या दिवशी रडकान कशानं हे केला खाल्ला. ही जाळी इथं लावल्या जाणार, अजून 2-4 जाळ्या मला आणायच्या त्या. मका उगवायला लागली आपली. भारी आहे का नाही पेरू? या पेरू खायला वर्षा दीड वर्षात खायला आली बघा झाडं पेरू.
हो काय, कसलं फळ लागलंय. सगळ्यात जास्त पेरूला फळ लय लागतंय या, अफाट फळ लागतंय. कसं लागलंय हो भाई, शेंड निवार चालायला लागली आता. एक नंबर झाड, एक नंबर येते, एक नंबर झाड टॉपच. अरे अरे आणट्याला का इकडं आणट्या आणट्या गावात उचलून टाकतोय काय काय रांड्या, कुठं चालला? गावात टाकाय चालली बे. बघा पोरगी माझी किती कामाची आहे. अय लगा चुपीन आली काय भाऊजा, कधी ना आज कामाला लागली आहे बघा. आता मी इकडे हिडिओ चालू केला तर नव्हतं, आता खुरप घेऊन कुठनं चक्कू खुरपा लागली या. काय आ
खायचं म्हणल्यावर खुरापलं पाहिजे ना. खायचं म्हणल्यावर खुरापलं पाहिजे ना.
आणि आज मनानच कशी आली या.
मग का पत्र पाठवायचं नव्हतं का?
पेरूच पेरू कोणी खाल्लं?
काय बाय, मी एक पेरू कवा खात नाही कवा.
दोन चार पेरू होतं, एवढा एकच गावला मला.
आम्ही खाल्लो.
कोणी कधी?
आम्ही
काल होत,
काल होती का ते?
काल होती का तू इथं? हा टाकून आली, कुठं टाकून आली? कुठं टाकते का
रस्ता
रस्त्यावर? तिथे टाकू नको,
टाकूच जाते गाड्यांची.
बरं जाऊ. लय भारी पेरू लागते बघा. लावताना कधी आली नाही हा, आणि आज कशी आली का? बसव ना
बसवा ना आता.
का गोड बोलून काय तर घ्यायचं आहे,
काय नाही, काय घ्या, हाय काय तुमच्या
काय मिळणार पण नाही.
घे, मागतच नाही मी तर काय नाही मिळाय.
पूनम, ए पूनम, काय चाललंय?
तुम्ही काय बसा, तुम्हाला गोड बोलल्याशिवाय चैन पडत नाही, कडू बोलल्याशिवाय चैन पडत नाही.
<laughs> खाते फिर दूर खा, जर खा, चांगला आहे ग.
बघा माझं माझं नाक गळायला लागलं.
सारखी सर्दी होती हिला बघा. बसतो तर गाडी सावलेली निवांत इथं. I I I I. मारतो पेरूवर ताव आता. लय पेरू खाल्लं, ऊन पडलंय मायंदाळ.
बसून कोलपण्याशी कोरपा येते का?
बसून खुरपून आहे कशी झोपून खुरपू का खुरापती म्हणजे बसणं.
आणि तू कसं आले कोरपायला?
तुम्हाला काय घेणं देणं?
तुला कोणी बोलवलं का आमंत्रण दिलं?
माझं रान, मी येईल कुठं जाईल माझी मी मनानं.
मनानच मध्ये मध्ये करायची सवय लागली.
लांब आहे, मी वाटेला बसली.
जिंदगीत कधी खुरापलं नाही.
होय, जिंदगीत का खुरापलं नाही? खुरपायत दिरानं शिकवलं.
असं चांगली गोष्ट आहे. मनानं खुरपा लागली देवानं, काय तर बुद्धी दिली देवानं. असं जरा मनानं केलं म्हणजे गोड वाटतं.
हा कामापुरता मामा. काल म्हैस माझ्या नवऱ्याकडे राखून घेतली, आणली का छत्री?
छत्री आणायची त्याला पुढच्या पावसाळ्यात.
पुढच्या पावसात.
असं आता उन्हाळ्यात छत्रीत काय गरज आहे?
कुठलं ए उपसू नको कसं बी गावात. सकाळ का भाकरी खाल्ल्या ना त्या पेरूवर का मला कच्चा पेरू खाताया.
मासं खाऊन आलो मास.
असं रात्री खाल्ले जीर्ण नाही तर का? अरे ती पलीकडे घे पार.
लावलं स्वतः झाड म्हणल्यावर स्वतःच खाल्लं पाहिजे.
मी पेरूच खात नाही, कुचकं बोलून मी पेरूच मला आवडत नाही.
काय पूनम, पूनम, ए पण मा काय चाललंय? दोन खांडोळ्या खाल्ल्या नाही तोपर्यंत आजारी पडली. गोळी आहे गिळी गाडीत. औ आणू का पाणी?
राहू दे माझे बघ.
गोळीन पाणी आणू का?
राहू द्या म्हणल्यावर कळतंय का?
अगं जेव आहे तुझ्या उग. नवऱ्याला असं खेस खेस जाऊ नको. नवरा हा म्हणून आयुष्य आहे तुझं. हा चल दवाखान्यात नेतो.
तुम्ही बसा गप. माणूस पडलं तर इथं खुरपायचं आणि तिथं गावात काढायचं आणि करता येणार. आता कशाला माया लावता हो माणसात चार माणसाच्या मोहर? हा माहित आहे किती माया करताव.
अग माया लावली म्हणून तर 11 वर्ष नांदली, नाही गेली असती निघून कधीच.
राहते मला राहू द्या तर म्हणलं तर राहू दे तयार नाही नुसतं वैताग.
मी राहा म्हणली ती की माझी ही म्हणतील कोण ती म्हणतील, सांगू का खरं खरं?
राह म्हणलं. हं.
हा? <laughs> तुला राज म्हणलो होती दोन रोज.
तुम्ही काय मग तसं म्हणता?
मग तुला जायचं असलं तर चल सोडून येतो तुला अजून. येते का? हो.
पुन्हा वरण म्हणाय मी परपंचाची अक्कल नाही या. परपंचाचं याड नाही.
बरं एवढीच काढा खातेच काढूया.
इसकाटा जावा.
का करा बायको गेली रागाला.